आणि मंत्रिमंडळामध्ये परिवहन खात्याची जबाबदारी प्रताप सरनाईक यांच्याकडे आल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी सरकारमध्ये आपल्याला मोठी जबाबदारी मिळाली आहे, तसंच चांगली परिवहन सेवा या महाराष्ट्राला मिळेल अशी प्रतिक्रिया प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधलाय, पाहूया.
आपल्यासोबत अ, प्रताप सरनाईक आहेत. अ, सर, अ, परिवहन मंत्रीपद तुम्हाला भेटलेलं आहे, काय उत्साह आहे, काय आनंद?
अ, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही परिवहन मंत्री म्हणून जबाबदारी त्यांनी आज दिली. आमचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या या Mahayuti च्या सरकारमध्ये एवढी मोठी जबाबदारी मिळणं फार मोठी गोष्ट आहे आणि तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याची ही संधी या माध्यमातून मला मिळालेली आहे. प्रगतशील महाराष्ट्रामध्ये माझा एस टी कर्मचारी जर चांगल्या प्रकारे राहू शकत नाही एवढी सेवा दिल्यानंतर, तर दुःख आणि वेदना होत होत्या आणि कदाचित त्या वेदना शिंदे साहेबांपर्यंत पोहोचल्या आणि त्यांनी माझ्या माध्यमातून सोडवण्यासाठी मला ही जबाबदारी दिली असेल असं मला वाटतं.
नातवंडगडात अ, एक गाडी दिली होती लाल दिव्याची आणि ती आता चर्चेत आहे सध्या, कसं?
ही वस्तुस्थिती आहे की मी निवडून आल्यानंतर तेवीस तारखेला माझ्या नातवानं गिफ्ट म्हणून मला लाल दिव्याची गाडी दिली होती, अँबॅसेडर गाडी जी पूर्वीच्या काळातले सगळे मंत्री वापरत होते. कदाचित तो व्हिडिओ एकनाथ शिंदे साहेबांनी बघितला असेल किंवा माझ्या नातव नातू जो रुद्रांश म्हणजे रेयांश आहे त्या रेयांशच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या कानावर ती गोष्ट गेली असेल, म्हणून कदाचित मला हे मंत्रिपद त्यांनी दिलं असेल असं मला वाटतं.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.